नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मध्यंतरीच लातूर जिल्ह्यातल्या तळेगाव इथे जवळपास 103 शेतकऱ्यांची 300 एकर जमीन, ज्यावर वक्फ बोर्डाने आपला दावा केला की ही आमची जमीन आहे, आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली की अशा पद्धतीने एवढी मोठी जमीन 300 एकर आणि तीसुद्धा शेतकऱ्यांची जमीन आहे, जिथे शेतकरी कसत आहेत आणि वर्षानुवर्ष ही त्यांची जमीन आहे, त्यांची कागदपत्र या शेतकऱ्यांकडे आहेत, अशी जमीन वक्फ बोर्डाने तात्काळ ही आमची जमीन आहे म्हणून सांगावं, यामुळे महाराष्ट्रामध्ये खळबळ उडणं स्वाभाविक होतं. आता पुन्हा एकदा तशीच घटना घडली, ती म्हणजे औसा तालुक्यातल्या जवळपास 25 शेतकऱ्यांची 175 एकर जमीन ही सुद्धा वक्फ बोर्डाने आमची आहे असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा हा विषय जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे की Waqf Board जे आहे ते जिथे जातं त्या ठिकाणी ही जमीन आमची आहे, मग ती मंदिराची जमीन असेल, शेतकऱ्यांची जमीन असेल, कोणाची खाजगी जमीन असेल, तर ही जमीन ते सांगू शकतात ही आमची जमीन आहे. आणि त्यानंतर मग पुढे जे काही खटले होतील, जी काही पद्धत आहे, प्रक्रिया आहे, ती पार पाडायची जबाबदारी ज्याची जमीन आहे त्याची असते. वक्फ बोर्डाचं त्याच्यात फार काही नुकसान नसतं किंवा त्यांना काहीच करायचं नाही. त्यामुळे आता हे जे सगळे शेतकरी आहेत, मग ते तळेगावमधले शेतकरी असोत की औसा तालुक्यातले असोत, यांच्यापुढे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण आता काय करायचं, आता पुढे सगळी कोर्टामध्ये जायचं आहे किंवा पुढे ही जमीन आपलीच आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे, कोण मदत करणार आहे आपल्याला, हा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. मध्यंतरी Raj Thackeray यांनी पत्र लिहून एक प्रकारे वक्फ बोर्डाची ही जी काही कारवाई आहे, हा जो काही अशा पद्धतीने दावा केला जातो त्यावर टीका केली होती. आणि त्यांनी म्हटलं होतं की अशी शेतकऱ्यांची जमीन कोणी उठतो आणि येऊन सांगतो की आमची जमीन आहे आणि ते शेतकरी काहीच करू शकत नाहीत, त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण होतो, त्यांच्यासमोर एक समस्या संकट निर्माण होतं आणि आपण त्याच्यावर काहीच करू शकत नाही. म्हणून या वक्फ बोर्डाविरोधात जे विधेयक आहे संसदेमध्ये मांडण्यात येणार आहे किंवा त्याविषयी आता सध्या चर्चा सुरू आहे देशभरामध्ये, तर त्याला मंजुरी मिळायला पाहिजे तात्काळ. आणि एकूणच या पद्धतीने जे काही दावे केले जातात शेतकऱ्यांच्या जमिनीवर किंवा कोणाच्याही जमिनीवर, तर ते दावे करून त्यांना संकटात टाकलं जातं, सर्वसामान्यांना नाडलं जातं, ते यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे असं Raj Thackeray म्हटलं होतं. पण एरवी मात्र जे लोक रोजच्या रोज म्हणजे लोकसभेची निवडणूक असो की विधानसभेची निवडणूक असो, त्यावेळेला प्रचारामध्ये आपण पाहिलं इंडिया आघाडी असेल किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी असेल, यांनी सातत्याने शेतकऱ्यांसाठी आपण कसं काय काम करतोय हे अगदी उच्चारावाने सांगितलं.
उद्धव ठाकरे म्हणत होते की मी मुख्यमंत्री असताना कशी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, शेतकऱ्यांचे कसे प्रश्न सोडवले, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा भाजपचं सरकार असताना मोठ्या संख्येने झाल्या याविषयी सातत्याने सांगितलं गेलं. वेगवेगळ्या पिकांबद्दल सांगितलं गेलं की त्यांचं कसं काय पिकांचं उत्पादन जे आहे त्याच्यावर कसा विपरीत परिणाम होतोय, पण सरकार काहीच करत नाहीये. हे वारंवार याच सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, इंडिया आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. जनतेला सुद्धा वाटतं की शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, मग ते विरोधी पक्षांनी ते मांडावेत, सरकारने ते सोडवावेत ही अपेक्षा आहेच. आता सरकारमध्ये तेव्हाही Eknath Shinde मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षांचं सरकार होतं महायुतीचं, आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, पण त्यांची भूमिका आहेच वक्फ बोर्डाविरोधात. वक्फ बोर्डाने जे काही अशा पद्धतीने दावे केलेले आहेत त्याच्या विरुद्ध फडणवीसांनी अनेक वेळेला भाष्य केलेलं आहे. महायुतीची त्यांच्या विरुद्ध भूमिका आहे, पण महाविकास आघाडीचं कोणी या संदर्भात आत्तापर्यंत बोलताना दिसलं नाही. जे रोज शेतकऱ्यांचे प्रश्न हे कसे आम्ही सोडवणार आहोत, आम्हालाच शेतकऱ्यांची काळजी आहे, हे वारंवार लोकांसमोर येऊन सांगतात, प्रचारामध्ये सांगतात, ते मात्र या संदर्भात एक शब्दही बोलत नाहीयेत. 103 शेतकऱ्यांची 300 एकर जमीन जर जात असेल किंवा 25 शेतकऱ्यांची 175 एकर जमीन जर तात्काळ त्यांच्या पायाखालून काढून घेतली जात असेल आणि Waqf Board आपलीच ही जमीन आहे असं म्हणत असेल तर याविषयी उद्धव ठाकरेंनी काहीतरी बोललं पाहिजे किंवा नाना पटोलेंनी बोललं पाहिजे, शरद पवारांनी बोललं पाहिजे, पण कोणीच त्याविषयी बोलत नाही. पत्रकार सुद्धा त्यांना कोणतेही प्रश्न विचारत नाहीत. सध्या चर्चा चालू आहे ती सगळी मंत्रिमंडळाचा विस्तार कसा होणार, मग त्याच्यात कोणते मंत्री होणार, त्याला विलंब लागतोय त्याविषयी, तो विलंब लागतोय त्याविषयी सगळेच विरोधात बोलतायत, त्यावर टीका करतायत की Ajit Pawar शरद पवार यांची भेट झाली त्यावरनं राजकारण काय होणार आहे त्याची चर्चा चालू आहे. इतरही अनेक मुद्द्यांवर रोजच्या रोज चर्चा चालू असतात, केंद्र सरकारवर टीका केली जात असते. आत्ताच उद्धव ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये मुंबईतलं एक मंदिर कसं पाडण्यात येणार आहे, हनुमान मंदिर, आणि मग भारतीय जनता पार्टी काय करते असा सवाल विचारला. बांगलादेशातल्या हिंदूंचं काय होणार याविषयी उद्धव ठाकरेंना चिंता आहे. पण या शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो किती गंभीर आहे, त्यांच्या मुलाखती अशा सातत्याने कुठेच दाखवल्या जात नाहीयेत. एक दोन ठिकाणी त्याविषयी त्यांचं जे मत आहे शेतकऱ्यांचं, ज्यात हे शेतकरी संकटात सापडलेले आहेत, त्यांचं मत घेतलं गेलं, पण त्यावर सातत्याने कुठेही बातम्या आल्या नाहीत किंवा त्यावर जोर दिला गेला नाही. त्याविषयी कोणी उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारला नाही, त्याविषयी संजय राऊतांना कोणी प्रश्न विचारला नाही किंवा शरद पवारांना कोणी प्रश्न विचारला नाही की या शेतकऱ्यांवर किती अन्याय चाललाय, तुमची वक्फ बोर्डाबद्दलची काय भूमिका आहे.
अर्थात या सगळ्यांची भूमिका आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की ते कोणी वक्फ बोर्डाच्या विरोधात बोलायला तयार नाहीत. केंद्र सरकारने जे विधेयक आणलेलं आहे त्याला समर्थन हे लोक देत नाहीयेत. याचा अर्थच स्पष्ट आहे की ते वक्फ बोर्डाच्या बाजूने आहेत. मग ते शेतकऱ्यांच्या बाजूने कसे होतील? त्यामुळे भाषणांमध्ये, प्रचारामध्ये आपण कसे शेतकऱ्यांचे कैवारी आहोत हे सांगायचं, प्रत्यक्षात शेतकऱ्यांची जमीन आणि ती सुद्धा ते कसत असलेली जमीन ज्याच्यावर त्यांचं संपूर्ण आयुष्य अवलंबून आहे, जीवन अवलंबून आहे, अशा शेतकऱ्यांची जमीनच ती काढून घेतली तर त्यांनी ते कोर्ट कब्जे करत बसायचं की शेती करायची, शेतीमध्ये कसायचं, त्यातून काय उत्पन्न मिळवायचं आणि स्वतःची गुजराण करायची की कोर्टामध्ये जायचं, याविषयी कोणीच पुढे येऊन बोलायला तयार नाही आहे महाविकास आघाडीमधलं किंवा इंडिया आघाडीमधलं. EVM वर सगळेच आरोप करतायत की आमचा पराभव EVMमुळे झाला, त्यामुळे आम्ही आता EVMच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात जाऊ. म्हणजे जो मुद्दा काही उपयोगाचा नाही आहे जनतेच्या, त्यासाठी सुप्रीम कोर्टात जायला सगळ्यांना वेळ आहे, त्यासाठी हवा तो पैसा खर्च करायला वेळ आहे. पण या शेतकऱ्यांसाठी की आम्ही तुम्हाला कायदेशीर जी काय मदत हवी आहे ती मदत तुम्हाला करू, पण हा जो दावा आहे तो खोटा आहे हे ठरवून देऊ आम्ही, फेटाळायला भाग पडू न्यायालयाला, हे कोणी पुढे येऊन सांगत नाहीये महाविकास आघाडीमधलं. तेव्हा केवळ हा दुटप्पीपणा आहे, हे ढोंग आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूचे आहोत. म्हणजे वक्फ बोर्डाचा मुद्दा आला की शेतकऱ्यांची बाजूच घ्यायची नाही, गप्प बसून राहायचं मूग गिळून, हेच सध्याचं धोरण दिसतंय. निदान Raj Thackeray ंनी ती भूमिका मांडली, फडणवीसांनी आपली भूमिका या संदर्भात अनेक मुलाखतींमध्ये मांडलेली आहे. म्हणजे एकूण महायुती असो किंवा काही पक्ष Raj Thackeray ंचा च्या मनसेसारखे पक्ष हे वक्फ बोर्डाच्या विरोधात आहेत आणि ते असायलाही पाहिजे. कोणत्याही जिथे बोट ठेवलं ती जमीन आमची असं म्हणणारा कोणताही कायदा हा सर्वसामान्यांवर अन्याय करणारच आहे, त्या विरोधात बोलायला पाहिजे की नाही. पण मतांचं गणित जे आहे ते आपल्यासाठी जुळून यावं, मुस्लिम मतं आपल्याला मिळावीत या कुठेतरी धारणेतून वक्फ बोर्डाला काय कोणत्याही पद्धतीचा विरोधच केला जात नाही इंडिया आघाडीकडून किंवा महाविकास आघाडीकडून. मग नेमके शेतकऱ्यांचे कैवारी कसे काय होऊ शकतात हा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.